एसआयटी मुख्यमंत्री मोदयाने स्थापन केली आता त्यातून सत्य बाहेर पडलं आणि मला वाटतं अशी एसआयटी स्थापन झाली असताना पुन्हा आता पोलीस स्टेशनला जाणं की पुन्हा कायदा सुरुवात माझ्या मते अशा मोर्चा आमची युती शासन युच्छित होईल असं नाही आणि त्याच्यापेक्षाही प्रचंड मोर्चे आम्ही काढलेले असं जर असेल तर एक गंभीर आहे मुख्यमंत्री महोदय तात्काळी दखल घेतील आणि मला वाटतं हे जर वस्तू जी असेल तर त्याच्यावर काडक कारवाई ती करतील पण अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी यो योग्य नाही आणि युती सरकार अशा लोकांच्या खंबीरपणानं आपण त्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही दुसऱ्या बाजूला नागपूर अधिवेशन देखील आहे आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं मंत्र्यांच्या बंगल्यांची डागबुजी सुरू आहे कृषी एका बंगल्यासाठी जवळपास एक कोटी कोटी रुपयांचा खर्च सध्या सुरू आहे नागपूरमध्ये आता हे आठवड्याभराचं किंवा भारत दोन आठवड्याचं अधिवेशन असेल एवढं कशाला खर्च कोण करेल मला वाटतं वस्तुस्थिती माहिती घेऊन त्यांना अशा माझं मध्ये त्या माहिती घेऊन कधी खरं असेल तर ते आज चुकीच आहे बंगला किती त्याचे स्क्वेअर फूट किती खर्च किती याचा अभ्यास करा आता बावीस वर्षे मी त्या जाऊन बंगल्यात राहतोय रवी भवनच्या त्यामुळं एवढा खर्च होणं शक्यच नाही पण सरकारी ठीक आता काय होत अधिवेशनात एक वर्षभरती असते आणि मग वर्षभरांनी जागृती केली जाते तेवढच काम असत इतका खर्च नसावा था? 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 रुपाली चाकणकर आणि रुपाली पाटील यांच्यामधला वाद काही करताना दिसत नाही पंचन प्रकरणावरून आमचे आंदोलनाला आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार या दोन आमच्या भगिनींचं भांडण मिटतील असं माझा विश्वास आहे महाविकास आघाडीने परवा जो मोर्चा काढला सत्याचा मोर्चा त्या विरोधात आयोजकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत पण महायुक्तीने जो मोर्चा काढला त्याच्यावर मात्र गुन्हे दाखल झाले ते काल त्याबद्दलची मी पत्रकार परिषद म्हणजे बघितलं की परवानगी नसताना त्यांनी मोर्चा काढला आणि त्यामुळं वाहतुकीची कोंडी झाली लोकांना महाग त्रास झाला त्यामुळे झाला आणि जे बी जे पीने जे केलं होतं हो का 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 आ, तो ते एका बाजूला मुख मोर्चा त्यांचा होता त्यामुळे काय नागरिकांना काय त्रास झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे वस्तुस्थिती काय मला माहिती नाही कोल्हापूर जिल्ह्यात आज संदर्भात बैठक आहे काही सकारात्मक तोडगा निघेल असं वाटते कारण पाहतो की वाद मोठ्या प्रमाणात मला काय मला काय माहिती नाही पण मी तुम्हाला याच्यापूर्वी सुद्धा परवा निवेदन केलेलं आहे किंवा केंद्राचा एफ आर पीचा एक कायदा आपल्या राज्यामध्ये लागू आहे आणि त्या एफआरपी एफ आर पीची जर अंमलबजावणी झाली नाही शेतकऱ्यांना पंधरा दिवसात जर पैसे नाही मिळाले तर त्या कारखान्याची साखर जप्त करायची आणि शेतकऱ्यांना पैसे द्यायचे जिल्हाधिकारी असा कायदा आहे आता दरवर्षी हे होते आणि त्यामुळं पुन्हा पुन्हा वाहनं पेटवणं वगैरे हे माझ्या दृष्टीने योग्य नाही सांगितलं की मुख्यमंत्र्यांना सांगू की कशा प्रकारचं आमचं गणित असणार आहे काय नेमकं गणित आहे जे सात तारखेनंतर तुम्हाला मी सांगतो गणित काय आमचं पलटन पलटण प्रकरण आहे ना पलटण प्रकरणावर राजपूर एका बाजूला फलटण मध्ये दुसरीकडे रणजित निंबाळकर अजून देखील त्या विषयावर आक्रमक करत आहेत ते देखील आज जाहीर पत्रकार परिषद केले त्यांनी आवाहन केलंय माझ्यावर जे कोण आरोप करतायत त्यांनी या पत्रकार परिषदेला या दिल्या तिथे उत्तर देतो आता जी घटना दुर्दैवी घडलेली आहे ज्या भगिनीनं आत्महत्या केली त्याबद्दलचे चौकशीच एसआयटी मुख्यमंत्री यांनी स्थापन केलेलं आहे आता त्यातून सत्य बाहेर पडेल आणि मला वाटतं अशी एसआयटी स्थापन झालेली असताना पुन्हा आता पोलीस स्टेशनला जाणं आणि पुन्हा कायदा सुरक्षा बिघडवणं कितपत योग्य आहे की मला घेताना मुख्यमंत्र्यांनी शब्द ठीक आहे ना ते अजून काही चर्चा ज्यावेळी होईल अजून एक वर्षभर निवडणूक आहे तर मुख्यमंत्री महोदयांना पटवून दिल्यानंतर मुख्यमंत्री महोदय मग आम्हाला वाटते आमच्या शब्दावर विश्वास होतील हळत डॉक्टर प्रकरणी आज राज्यातले डॉक्टर्स खर्च संपावर गेलेले विस्कळीत सेवा होण्याची शक्यता मी कालही मार्डच्या त्या डॉक्टर्सना त्यांच्या युनियनला चर्चा केली मी दूरध्वनीवर झाले त्यांना मी म्हणाल की आता एसआयटी स्थापन झालेली आहे आपण हा संप करू नका आणि ह्यामुळे विनाकारण जे रुग्ण आहेत त्यांचे हार हाल होतात ते म्हणाले की आमची डॉक्टर गेल्यामुळे आम्हाला थोडं करावं लागेल आणि मी त्यांना पुन्हा आज विनंती करेन मला वाटते एक दोन दिवस एक आपल्या भगिनीला दिलासा देण्यासाठी त्याच्या नातेवाईकाला ते करत असतील आणि ते कामावर योग्य ती तक्रार दिल्यानंतर पोलिस ते चौकशी करतील कारवाई करतील रोहित पवारांनी एक थे थे करते लिए करते लिए। दावा केलाय की मोर्चा झाला त्यानंतर असं अजिबात होणार नाही माझ्या मते अशा मोर्चा आमची युती शासन युतशील होईल असं नाही आणि याच्यापेक्षाही प्रचंड मोर्चे आम्ही काढलेले तुमच्या शेजारी योग्य नाही परंतु काय झालं की मला मी काय माहिती घेतलेली नाही तसं असेल तर आपण त्याच्यावर लगेच शासन काढून कारवाई करेल थँक्यू अजून काही मी माहिती घेतलेली नाही छत्रपती संभाजीनगर मध्ये